निलंगा तालुक्यात केमिस्ट असोसिएशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर निलंगा येथील जय भारत pharmacy college, Maharashtra pharmacy college आणि औषध शहाजानी येथे झाले. शिबिरात एकूण एकशे एकतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. जय भारत फार्मसी कॉलेज येथे चौपन्न आणि निलंगा महाराष्ट्र फार्मसी कॉलेजमध्ये चाळीस जणांनी तसेच औषध शहाजानी येथे सदतीस जणांनी रक्तदान करून या कार्यात भाग घेतला. शिबिराचे उद्घाटन पोलीस अधीक्षक डॉक्टर नितीन कटे, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी असोसिएशनचे जिल्हा उपाध्यक्ष ओम बाहेती, तालुकाध्यक्ष बालाजी थेटे, उपाध्यक्ष सोमनाथ आगरे, वैभव पाटील, राजेंद्र धूत, महाजन या बाबुराव महाजन यासारख्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी भालचंद्र ब्लड बँक लातूरचे जनसंपर्क अधिकारी दिगंबर पवार, तंत्रज्ञ सुनील जहागीरदार तसेच संजीवनी ब्लड बँकेचे धोंडीराम मस्के आणि अन्य तज्ज्ञांनी सहकार्य केले. रक्तदान शिबिरामुळे परिसरात सामाजिक एकतेची भावना दृढ झाली आहे.